भाग्यविधाते स्वर्गीय डॉक्टर भाई गणपतरावजी देशमुख साहेब, स्वर्गीय काकासाहेब साळुंके पाटील यांच्या पुण्यस्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आज एखतपूर गावामध्ये Sangola तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून एखतपूर गटाचे जिल्हा परिषदेचे उमेदवार सन्माननीय सिंधुताई मोहन आलदर आणि एखतपूर गणाच्या उमेदवार सन्माननीय सुवर्णाताई संजय नवले यांच्या प्रचाराच्या निमित्ताने मंचावर उपस्थित सन्माननीय दीपक आबा, सर्व मान्यवर, समोर बसलेल्या सर्व या गावचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, विविध विकास सोसायटीचे आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, वडीलधारी मंडळी, माता भगिनी, तरुण सहकारी मित्रांनो, पहिल्यांदा मला आज आनंद होतोय एखतपूरमधल्या सभेचा. संजनाना लोकसभेला आणि विधानसभेला आपण सभा घेतली तिथं कोपऱ्यात झाडाखाली, आणि आजच्या सभेची गर्दी पाहता मला असं वाटतंय की ज्या माणसाने सिंहगड इन्स्टिट्यूट उभा केली, आपल्या एखतपूर गावचं, तालुक्याचं नाव राज्यामध्ये आणि देशामध्ये नावारूपाला आणलं आणि या भागातल्या आसपासच्या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेच्या मुलामुलींना चांगलं शिक्षण देण्यासाठी आणि त्याचबरोबर हजारो लोकांना काम देण्याचं काम सन्माननीय NM Navale सरांनी केलेलं आहे. आणि सदाबांनी या गावचं प्रतिनिधित्व प्रथम नागरिक म्हणून 15 वर्ष काम पाहिलं आणि त्यांच्या 15 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जे काही काम झालं ते सुवर्णाताईंनी सांगितलं. सुवर्णाताई स्वतः शिक्षिका आहेत. सिंधुताईंच्या घरी डाळिंबाची चांगली शेती पिकली जाते आणि मोहनराव हे डाळिंबाचे व्यापारी, दोन्हीही ग्रामीण भागातल्या अडीअडचणीची जाण असणाऱ्या या दोन्ही उमेदवार आहेत. स्वर्गीय आबासाहेबांनी मागच्या 25-30 वर्षामध्ये आबासाहेबांना साथ देणारे दीपक आबा या दोघांनीही पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना एकत्रितपणे निवडणुका लढल्या गेल्या, चांगल्या पद्धतीने यश संपादन केलं आणि त्याच पद्धतीनं शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ठरवलं की येणाऱ्या निवडणुकीला आपण दीपक आबांसोबत आघाडी करूया आणि त्या पद्धतीने आघाडी केली गेली. या जिल्हा परिषद गटाचे आणि पंचायत समिती गणाचे उमेदवार हे आघाडीतून शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार आहेत. या ठिकाणी उपस्थित असणारे दीपक आबा गटाच्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना मी एक विश्वास देतो की उद्याच्याला 9 तारखेला या दोन्ही उमेदवारांच्या अंगावरती गुलाल दिसणार आहे आणि पुढच्या 5 वर्षात या दोन्ही सदस्यांच्या माध्यमातून भविष्यकाळात येणारा जो विकास निधी असेल, समजा 2 रुपयाची कामं तुमच्या गावात आली तर त्यावेळेस 1 रुपयाचं काम हे दीपक आबांच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन खर्ची घातलं जाईल आणि 1 रुपयाचं काम हे शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन घातलं जाईल, खर्ची केलं जाईल. आज तसं सकाळी आम्हाला सोनलवाडीला उशीर झाला, त्याचं कारण Republican Party of India Athawale गटाने Sangola तालुका विकास आघाडीला पाठिंबा दिला आणि दीपक आबांनी सांगितल्याप्रमाणे सन्माननीय खंडूतात्यांनी ते धाडस केलं, जे राज्यात आहे, जे देशात आहे. महायुतीचं गणित बाजूला ठेवून या तालुक्यामध्ये आमच्या Sangola तालुका विकास आघाडीला तुम्ही पाठिंबा दिला. आपल्या सर्वांना विनंती आहे की त्यांचं टाळ्या वाजवून अभिनंदन केलं पाहिजे. भविष्य काळामध्ये या भागातल्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचे प्रश्न असतील, विजेचे प्रश्न असतील, ते जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या माध्यमातून सोडवले जातील. काही प्रश्न हे विकासाची कामं मंत्रालयातून मंजूर करून आणण्याची जबाबदारी मी घेत आहे. या गावामध्ये 2 मंदिरांचा प्रस्ताव आपण दिलेला आहे. तीर्थक्षेत्र विकास आराखड्यामध्ये घालण्यासाठी भविष्य काळामध्ये आपण प्रयत्न करतोय आणि लवकरच त्याला मार्च नंतर मंजुरी मिळेल हा विश्वास तुम्हाला देतो. संजूनाना बरीचशी 2-4 रस्त्याची कामही झालेली आहेत. भविष्य काळामध्ये या भागातल्या गोरगरीब कष्टकरी वर्गातल्या जनतेची जी काही अडीअडचणी असतील, प्रश्न असतील, ती सोडवण्याची जबाबदारी आम्ही घेतोय. मागच्या निवडणुकीला एक उमेदवार नव्हते, 2 उमेदवार होते गावातले. तुम्ही विसरला, पण आता एकच उमेदवार आहे. ज्या ज्या गावामध्ये उमेदवारी दिल्या गेल्या या तालुक्यातली ती ती गावं एकसंघ होऊन कशामुळे असं झालं असेल सांगा बरं. कुणाचं लक्ष जर डाव्या बाजूला गेलं असतं तर तुम्हाला समजलं असतं आपल्याला टीका करायची वेळ नाही. खाजगीत सांगतो, खाजगीत. पण मला असं वाटतंय की माझी विनंती आहे या गावातल्या सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना, ज्या एखतपूरचं नाव ज्या नवले कुटुंबाने आणि विशेष करून NM Navale सरांनी या तालुक्याचं नाव देश पातळीवरती नेलं, गोरगरीब कष्टकरी वर्गातल्या मुला मुलींना चांगलं शिक्षण देण्याचं काम आजपर्यंत केलेलं आहे. आज त्यांच्याच कुटुंबातल्या भगिनी उभारलेले आहेत आणि त्या कुटुंबाचं ऋण फेडायची जबाबदारी आपल्यावरती आलेली आहे आणि ती संधीचं सोनं तुम्ही चांगल्या पद्धतीने कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. येणाऱ्या 7 तारखेला बॅलेट मशीन ही एकच असणार आहे. या बॅलेट मशीनवरती वरच्या रखान्यामध्ये जिल्हा परिषदेच्या उमेदवाराची नावं असणार आहेत आणि 2 नंबरला सन्माननीय सिंधुताई आलदर यांचं नाव आहे आणि त्यांच्या नावासमोरचं चिन्ह आहे नारळ.
खालच्या रकान्यामध्ये पंचायत समिती गणातल्या उमेदवाराची नावं असणार आहेत आणि 2 नंबरला सुवर्णाताई नवलेंचं नाव आहे, त्यांच्या नावासमोरचं चिन्ह आहे नारळ. या दोन्ही नारळाच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून या गावातून भरगच्च असं मतदान रूपी आशीर्वाद आपण या दोन्ही उमेदवाराला द्यावे. जोपर्यंत तुम्ही दोन्ही बटन दाबणार नाही तोपर्यंत तुमचं मत ग्राह्य धरलं जात नाही. आणि दीपक आबा गट असेल, रिपब्लिकन पार्टी असेल आणि शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते असतील, आपण आज 31 आहे, 5 तारखेपर्यंत प्रचार आहे, तर पुढच्या 5 दिवसापर्यंत ही बॅलेट मशीनची डमी मशीन आपण घरोघरी पोचवाल, गावातल्या वडीलधारी ज्येष्ठ मंडळी माता भगिनींपर्यंत पोहोचवून त्यांना समजावून सांगण्याची जबाबदारी तुम्ही सर्वजण पार पाडाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. एवढ्या मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल शेतकरी कामगार पक्ष, दीपक आबा गट आणि रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं आपल्या सर्वांचा अंतःकरणपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.